नमस्कार अटलजी, माझा तुम्हाला प्रणाम. फोन लावण्याचं कारण असं की मला अतिशय आनंद वाटतोय की जी स्वप्न तुम्ही पाहत होतात ती स्वप्न आज मोदीजींच्या नेतृत्वात पूर्ण होत आहेत. मला आठवतं की संसदेमध्ये तुम्ही पंतप्रधान असताना एकदा तुम्हाला हिणवलं होतं की तुमच्या राम मंदिराचं काय झालं, तुमच्या 370 कलमाचं काय झालं, तुमच्या समान नागरिक कायद्याचं काय झालं. त्यावेळी तुम्ही उत्तर दिलं होतं की आज मी 22 पक्षांचं सरकार चालवतो आहे, त्यामुळे सगळ्यांचा मिळून अजेंडा आहे. ज्या दिवशी माझ्या पक्षाचं सरकार येईल आणि ज्या दिवशी माझ्याकडे किंवा माझ्या पक्षाकडे मेजॉरिटी असेल त्या दिवशी या सगळ्या गोष्टी घडताना तुम्हाला दिसतील. आणि तुमच्या आशीर्वादाने मोदीजींच्या नेतृत्वात भारतीय जनता पक्षाला पूर्ण बहुमत मिळालं आणि आता राम मंदिर देखील बनत आहे. आज मोदीजींच्या नेतृत्वामध्ये 370 कलम खारिज करण्यात आलेलं आहे. आणि आता तुम्ही जे म्हणायचे ते सत्य आहे, कारण तुम्ही ज्यावेळी श्यामाप्रसाद मुखर्जींसोबत त्या ठिकाणी श्यामाप्रसादजींनी नारा दिला होता, एक देश में दो प्रधान दो विधान दो निशान नहीं चलेंगे और मैं बिना परमिट के कश्मीर में जाऊंगा, त्यावेळी तुम्ही त्यांच्यासोबत होतात. आणि ज्यावेळेस त्यांनी बिना परमिटचं काश्मीरमध्ये एंट्री केली आणि त्यांना अटक केली, त्यावेळी तुम्हाला ते म्हणाले होते, जाओ वाजपेयी, पूरे देश को बता दो कि बिना परमिट के मैं कश्मीर गया हूं और अब इसके बाद हम परमिट नहीं लेंगे. आणि त्यानंतर तुम्ही देशामध्ये आगीसारखी ही वार्ता पसरवली आणि त्याचा परिणाम असा झाला की शेवटी त्या ठिकाणी परमिट राज बंद झालं, कोणालाही काश्मीरचा व्हिसा घ्यावा लागत नाही, भारतीय तिथे जाऊ शकतात, ही व्यवस्था आली. पण 370 कलम तुम्हाला खुपत होतं आणि आज मोदीजींनी ते 370 कलम देखील त्या ठिकाणी हटवलं. आणि मला विश्वास आहे की लवकरच भारतामध्ये समान नागरिक कायदा देखील मोदीजींच्या नेतृत्वात येणार आहे.
ज्यावेळी तुम्ही अणुस्फोट केला अटलजी, त्यावेळी तुम्ही सांगितलं होतं मी कोणालाही दबणार नाही आणि तुम्ही ते करून दाखवलं. जगाने आपल्यावर सँक्शन टाकले, पण तरी देखील तुम्ही म्हणालात मी जगाकडे जाणार नाही, जग माझ्याकडे येईल. जगाने ते सँक्शन उचलले आणि आज मोदीजींच्या नेतृत्वामध्ये संपूर्ण विश्वामध्ये भारताचा डंका बोलतोय. तुम्ही संसदेत सांगितलं होतं की सरकारें आएगी जाएगी, पार्टियां बनेगी बिगड़ेगी, ये देश रहना चाहिए. याच मंत्रावर आज आम्ही काम करतोय, या देशाकरताच काम करतोय. मला विश्वास आहे मोदीजींना आणि आम्हाला तुमचा आशीर्वाद हा प्राप्त होतच असेल, तो असाच तुम्ही द्यावा ही तुम्हाला विनंती आहे.